नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत पूर्णांक संख्येचा गुणाकार आणि भागाकार. तर आज आपण सराव संच 9 घेणार आहोत. सराव संच 8 मध्ये आपण काय केलं, पूर्णांक संख्येचा गुणाकार केला. आता 9 मध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर भागाकार करायचा आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला चिन्हांचे नियम लिहून दिले आहेत. जसं की जर गुणाकार किंवा भागाकार याचे नियम काय आहेत, सारखेच आहेत. जर समजा काय असेल, दोन्ही संख्येला काय असेल, प्लस प्लस असेल, म्हणजेच प्लस, तर बघा मायनस भागिले मायनस असेल तर काय होतं, उत्तराला चिन्ह प्लस येतं. त्याचबरोबर प्लस भागिले प्लस असेल तर उत्तराला चिन्ह प्लस येतं. तर मायनस भागिले प्लस असेल तर उत्तराला चिन्ह मायनस येतं. त्याचबरोबर प्लस भागिले मायनस असेल तरी पण उत्तराला चिन्ह मायनस येतं. हे एकदा नियम तुम्ही काय करा, लक्षात ठेवा आणि याच नियमाच्या आधारे आपल्याला हे सर्व भागाकार करायचे आहेत. तर या ठिकाणी मी 10ला 10 गणित समोर मांडलेली आहेत. आता मी तुमच्या समोर हे गणित करून दाखवणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला भागाकार दिला आहे की वजा 96 भागिले 16. हे काय आहे, भागिलेचं चिन्ह आहे, पुस्तकात पण तुम्ही बघू शकता. मग काय करणार तुम्ही, वजा 96 भागिले किती आहेत, 16 आहेत. तर बघा तुम्ही काय आहेत आता सातवीला आहेत, म्हणजेच तुम्हाला काय 16चा पाढा पाठ असेलच. बघा 16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 चौक 64, 16 पंचे 80, 16 सख 96, 6चा भाग बसतो, म्हणजेच आपल्याला उत्तर या ठिकाणी 6 मिळालं आहे. आणि दोघांपैकी एक काय आहे, मायनस आहे किंवा ऋण आहे, त्यामुळे आपण त्या उत्तराला चिन्ह काय देणार आहोत, तर वजा देणार आहोत. त्यानंतर पुढे जाऊया. तर इथं आपल्याला 98 भागिले वजा 28 दिलेला आहे. आता बघा, बऱ्याच जणांना 28चा पाढा पाठ नसेल तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, तर सरळ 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 काय करायचं, दोन्हीला एकाच संख्येने या ठिकाणी काय करायची, तर काटाकाटी करायची. बघा बे एक बे, बेचोक 8, त्याच्यानंतर बेचोक 8, खाली राहिला 1, 92 18. म्हणजे या ठिकाणी आपल्याला संख्या मिळाली आहे 49. कोणती मिळाली आहे संख्या, मी काळ्या पेननं लिहिते. संख्या बघा आपल्याला मिळाली 49/14. आता जरा लक्ष द्या, या दोन्ही संख्या कुठल्या एका संख्येच्या पाड्यात आहेत. तर बघा या दोन्ही संख्येकडे पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की या दोन्ही संख्या काय आहेत, कुठल्या तरी एका संख्येच्या पाड्यात आहेत. तर विचार केला तुम्ही तर बघ दिसल तुम्हाला की 7च्या पाड्यामध्ये काय आहेत, 14 आहेत, 49 आहेत. किती नंबरला आहेत, तर बघा 7 दोन्ही 14 आणि 7 7 49. म्हणजे आपल्याला उत्तर काय मिळालं आहे, तर उत्तर मिळालं आहे ते म्हणजे 7/2. आणि हे काय आहे, याचं साइन मायनस आहे, त्यामुळे तुम्ही काय करणार या ठिकाणी मायनस देणार. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी, जर उत्तराला एकाचं साइन काय असेल, मायनस असेल तर उत्तरामध्ये मायनस येणार, हे तर ठीक आहे. परंतु हे मायनस लिहित असताना तुम्ही या 2च्या बाजूला लिहिलं तरी पण चालेल, त्याचबरोबर वजा 7/2 लिहिलं तरी पण चालेल, त्याचबरोबर वजामध्ये लिहून 7/2 लिहिलं तरी पण, म्हणजे मला काय म्हणायचं, या तिघांचाही अर्थ काय आहे, सेम आहे की ही संख्या काय आहे, तर मायनस आहे.
बघा, त्यानंतर आपण तिसरं गणित करणार आहोत. गणित काय आहे तर वजा 51 भागिले 68. आता थोडासा विचार करा की दोन्ही संख्या कुठल्या एकाच संख्येच्या पाड्यात आहेत का, आणि असतील तर आपल्याला त्यांना काय करावं लागेल, काटाकाटी करावं लागेल. बघा 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13च्या पाड्यामध्ये नाही आहेत. बघा 17च्या पाड्यात आहेत का, तर 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, 17च्या पाड्यामध्ये 51 आहेत. त्याचबरोबर 17च्या पाड्यामध्ये 68 आहेत का, आपण काय करूया, 17चा पाडा म्हणून काटाकाटी करूया. बघा 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक किती आहेत, 51 आहेत, 17 चौक 68 आहेत, म्हणजे इथं 4चा भाग बसला. आता नंतर 3 ला आणि 4 ला कुठल्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणून आपण उत्तरामध्ये लिहायचं, काय लिहायचं, वजा 3 भागिले 4. मग तुम्ही हे वजाचं साईन इथं देऊ शकता, मध्ये पण देऊ शकता. त्यानंतर चौथ्या गणिताकडे या. चौथं गणित काय आहे तर 38 भागिले किती आहेत, वजा 57 आहेत. तर बघा दोन्ही संख्या कुठल्या एका संख्येच्या पाड्यात आहेत का, यासाठी तुम्हाला पाडेपाठ असले पाहिजेत आणि पाडेपाठ असल्याशिवाय असे गणित तुम्हाला सुटणार नाहीत. जर आतापर्यंत तुम्ही जर तुम्ही आतापर्यंत पाडेपाठ करायचे पुढे पुढे ढकलत असाल तर तीहीच वेळ आहे, याच वेळेला तुम्हाला काय करावं लागणार आहे तर पाडेपाठ करून घ्यावे लागणार आहेत. बघा 19चा पाडा म्हणून पहा, 19 1 19, 19 2 38 आणि 19 त्रिक 57, म्हणजे या ठिकाणी 2चा भाग बसतो, 19 2 38 आणि 19 त्रिक 57, म्हणजेच तुमचं उत्तर काय मिळणार आहे तर उत्तर मिळेल 2/3. या ठिकाणी खाली मायनस असल्यामुळं तुम्ही कुठेही एखाद्या ठिकाणी मायनस देऊ शकता. पुढे चला, बघा संख्या काय आहे, वजा 85 भागिले 20. आता विचार केला तर या दोन्ही संख्या कुठल्या एका संख्येच्या पाड्यात आहेत का असा विचार करताना जर तुम्हाला कसोट्या पाठ असतील तर तुम्हाला काटाकाटी करायला आणखीन सोपं जाईल. म्हणजे कसं, तर बघा याच्या एकक स्थानी 0 आहे, इथं वरच्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे, म्हणजे 5ची कसोटी काय सांगते की ज्याच्या एकक स्थानी 0 आणि 5 आहे त्या संख्येला 5 न पूर्ण भाग जातो. म्हणजे आपण इथं 5 न भाग देऊ शकतो किंवा 5 न काय करू शकता, काटाकाटी करू शकता. बघा कसं, 5 चौक 20, 5 1 5, खाली किती राहिले, 3 राहिले, 5 7 35, म्हणजे आपल्याला संख्या काय मिळाली बघा, संख्या मिळाली 17/4. त्याचबरोबर आता 17 आणि 4ला, 17 तर काय मूळ संख्या आहे, तिला कुठल्याही संख्येने भाग जाणार नाहीये आणि या ठिकाणी मायनस असल्यामुळे तुम्ही उत्तरात काय करा, मायनस चिन्ह देऊ शकता किंवा द्यावं लागेल. आता त्यानंतर पुढे जा, पुढची संख्या आहे वजा 150 भागिले वजा 25, म्हणजे आता हे वजा वजा आहे तर उत्तराला काय येणार आहे, अधिक चिन्ह येणार आहे. तर आता याला काय करायची आपल्याला काटाकाटी करायची आहे. तुम्ही याला 5 न पण काटाकाटी करू शकता, परंतु जर तुम्हाला पाडेपाठ असतीलच तर याला 25 न काय होतो, पूर्ण भाग जातो. म्हणजे बघा 25चा पाडा जर तुम्हाला पाठ असेल तर 5 25 5 2 50, 25 3 75, 25 चौक 100, 25 5 125 आणि 25 सख 150, म्हणजे 25 1 25 आणि 25 सख 150, म्हणजे आपलं काय येणार आहे उत्तर 6 येणार आहे.
आलं लक्षात? मग आता हे 6 उत्तर आल्याच्या नंतर साईनचा विचार केला तर दोन्ही काय आहेत? मायनस मायनस आहेत म्हणून प्लस साईन राहील. त्यानंतर बघा इकडे या सहावं होतं ते आता सातवं गणित घेऊया आपण. तर सातव्या गणितामध्ये काय दिलेलं आहे? दोन्ही प्लस आहेत, त्यामुळं उत्तराला चिन्ह तर प्लसच येणार आहे. बघा सगळ्यात अगोदर जर समजा 0 0 दोन्ही साईडला असतील तर जेवढे शून्य दोन्ही साईडला आहेत तेवढे कटतात. म्हणजेच आपण इथं काय करूया, पहिले तर अशी काटाकाटी करूया. हे दोन शून्य म्हणजे वरचा शून्य खालचा शून्य कटला, तर राहिलं काय? राहिलं 10/6. आता बघा 10/6 राहिलं, मग आणखीन कशानं त्या दोन्ही संख्येला एका संख्येनं भाग जातो का? तर जातो, 2 न जातो. बेत्रिक 6 बेपंचे 10, म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे? तर उत्तर आलेलं आहे 5/3. आणि दोघं प्लस असल्यामुळं या ठिकाणी उत्तराला पण प्लस चिन्ह राहील. पुढे जा, पुढे पुढे आपल्याला प्रश्न दिला आहे 9 भागिले काय दिला आहे? 54. तर 9 भागिले 54 दिलेला आहे, तर मला वाटतंय 54 ही संख्या जी आहे ती 9च्या पाड्यामध्ये आहे. बघा 9 5 45, 9 सख 54, 9 सख 54, तर 9 1 9 आणि 9 सख 54. तर आपलं उत्तर या ठिकाणी 1 छेद वजा 6 आलेलं आहे. मग ते साईन तुम्ही इथं देऊ शकता, इथं देऊ शकता, इथं देऊ शकता. त्यानंतर पुढे प्रश्न आपल्याला विचारला आहे 9 नंबरचा, तो म्हणजेच 78 भागिले 65. तर बघा हे दोन्ही संख्या कुठल्याच एका संख्येच्या पाड्यात, कुठल्याही एका संख्येच्या पाड्यात आहेत का हे पाहण्यासाठी तुम्हाला आधी पाडे म्हणून पाहावे लागणार आहेत. तर बघा 13चा पाडा म्हणा, तर 13 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 13 5 65, 13 5 65 आणि 13 संग 78, म्हणजे आपल्याला इथं उत्तर मिळाले आहे 6/5. आणि दोघांचं साईन काय आहे? प्लस प्लस आहे किंवा अधिक अधिक आहे, त्यामुळे उत्तराला पण अधिक चिन्ह राहील किंवा प्लस. त्यानंतर बघा इथं आपल्याला दिला आहे वजा 5 भागिले 315, ते पण वजा आहे. आता मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की दोघांच्या एकक स्थानी काय आहेत? 5 आहेत, म्हणजे या दोघांनाही 5 न भाग जाणार आहे. बघा आपण या ठिकाणी भाग देऊया, जसं की 5 1 5 आणि 5 5 25, 5 सख 30, त्याच्यानंतर खाली राहिला 1 आणि 5 त्रिक 15, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 1/63. ते एक या ठिकाणी दोन्ही संख्या काय आहेत? वजा आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जे काही उत्तर मिळालं आहे ते काय मिळालं आहे? प्लस मध्ये मिळालेलं आहे. कारण की आपला जे काही गुणाकाराचा आणि भागाकाराच्या चिन्हांचा नियम आहे त्यानुसार आपण काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुमचे उत्तर येतील. उत्तराला मी काय करते, रेड पेन न गोल करते, म्हणजे तुमच्या काय होईल लक्षात येईल. बघा या ठिकाणी.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दुसरा प्रश्न विचारण्यात आलेला आहे की ज्यांचे उत्तर 24/5 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार आपल्याला काय करायचे आहेत, तयार करायचे आहेत. तर बघा कसं करणार मग ते 3 भागाकार तयार. तर जसं की आपण काटाकाटी करत असताना छेदामध्ये काय आले पाहिजेत, 5 आले पाहिजेत आणि अंशामध्ये 24 आले पाहिजेत. तर तशी संख्या तयार करण्यासाठी आपल्याला थोडंसं काय करावं लागेल, डोकं चालवावं लागणार आहे. बघा जर आपण काय केलं, 2चा विचार केला म्हणजे बेच्या पाड्याचा विचार केला तर 5 नंबरला किती आहे, तर 10 आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपण 2 न जर एखाद्या संख्येला काटलं तर काय आले पाहिजेत, 10 आले पाहिजेत. त्याचबरोबर जर आपण 2च्या पाड्यामध्ये 2 नंबरला किती आहेत, तर 2 नंबरला 4 आहेत आणि 4 नंबरला किती आहेत, तर 8 आहेत. आलं का लक्षात? आता बघा जर तुम्ही 48/10 जर काटलं तर काय मिळणार आहे तुम्हाला, 24/5 मिळणार आहे. काटाकाटी करून पहा. काटाकाटी केली म्हणजे कसं बघा की काय केलं, बे दोन्ही 4, बे चोक 8 आणि बे पंचे 10. आलं का लक्षात? म्हणजे याचं उत्तर आपल्याला काय मिळणार आहे, 24/5 मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करायचे, 3 भागाकार घ्यायचे. तर पहिला भागाकार आपण घेणार 48/10. आता मी तुम्हाला समजून इकडे सांगते आणि मग नंतर म्हणजे या ठिकाणी आपण काय करूया, पडताळा करून पाहूया आणि आलेली संख्या आपण इथे घेऊया. काय करायचे आपल्याला 3 भागाकार तयार करायचे. आता आपण इथं 2च्या पाड्यावर तयार केले. आता 3च्या पाड्यामध्ये बघा, 3च्या पाड्यामध्ये किती नंबरला, 5 नंबरला किती आहे, तर 3च्या पाड्यामध्ये 3 5 किती आहेत, तर 15 आहेत. आलं लक्षात? आता 3च्या पाड्यामध्ये 2 नंबरला किती आहेत याचा विचार करण्यापेक्षा अगोदर काय करूयात आपण, 4 नंबरला किती आहेत ते बघू. तर 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चोक 12, बरोबर आहे का? 12 म्हणजे या ठिकाणी आपण 2, तर हातचा काय करूया, एक इथं ठेवूया. आलं लक्षात? आता 3च्या पाड्यात 2 नंबरला किती आहे, तर 3 2 6, 6 आहेत, परंतु हातचा एक मध्ये मिक्स केला तर किती मिळणार आहेत, 72 मिळणार आहेत. आणि जर याची तुम्ही काटाकाटी केली म्हणजे 3 5 15, 3 2 6, हातचा एक राहिला खाली आणि 3 चौक 12, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला परत काय मिळत आहे, 24/5 मिळत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपली जी काही म्हणजेच आपला दुसरा भागाकार आहे तो काय असणार आहे, 72/15. त्यानंतर आपण पुढे जाऊन काय करूया, 4च्या पाड्याचा विचार करूया. कारण की हे जे पाडे आहेत सुरुवातीचे पाडे ते सोपे आहेत, त्यामुळे आपण कशाला अवघडात पडायचं, काही करून आपल्याला काय करायचे, 3 भागाकार करायचे. त्यानंतर बघा 4च्या पाड्यामध्ये किती नंबरला, 5 नंबरला किती आहेत, तर 4 पंचे 20 आहेत, 4 पंचे 20 आहेत. आलं लक्षात? आता बघा 4च्या पाड्यामध्ये 4 नंबरला किती आहेत, तर 4 चौक 16 आहेत. 16ला काय करूया आपण, 6 इथं लिहूया आणि हातचा एक इथं ठेवूया. आलं लक्षात? त्यानंतर 4च्या पाड्यामध्ये 2 नंबरला किती आहेत, तर 4 2 8 आहेत, 8 आहेत पण हातचा एक मिक्स केला तर 9 होणार आहेत.
आलं लक्षात? आता बघा 96 छेद किती आलेला आहे? 20 आलेला आहे. याची जर आपण काटाकाटी केली तर काय मिळेल आपल्याला? बघा 4 पंचे 20, 4 दोन्ही 8, खाली राहिला 1 आणि 4 चौक 16, म्हणजे मिळतंय का तुम्हाला 24/5 परत? तर मिळत आहे. मग काय करणार, आपला तिसरा भागाकार आपण इथं लिहूया. मग तिसरा भागाकार आपण इथं घेणार 96/20. तर अशा पद्धतीनं यांची जर आपण काटाकाटी केली तर आपल्याला डबल 24/5 मिळणार आहेत. असे आपण तीनही भागाकार या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला कसं करायचं ते पण मी सोप्या पद्धतीनं शिकवलेलं आहे. चला तर मग आता तिसरा प्रश्न पाहूया. हे तुम्ही लिहून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तिसरा प्रश्न विचारण्यात आला आहे की ज्यांचे उत्तर वजा 5/7 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार तयार करा. तर अशा पद्धतीनं ज्याचं उत्तर म्हणजे अंशामध्ये वजा 5 असावं, छेदामध्ये 7 असावं. हे तर खूप सोपं आहे मगाशीच्या पेक्षा पण. म्हणजे कसं आहे तर इथं काय आहे आपल्याला वरी एकच संख्या आहे, खाली पण एकच संख्या आहे. म्हणजे आता आपण सुरुवात करूया 2 पासनं. जर समजा आपण 2चा विचार केला तर बेच्या पाड्यामध्ये 5 नंबरला किती आहेत तर 10 आहेत. बे पंचे 10 आणि बेसती किती आहेत 14 आहेत. यांची जर तुम्ही काटाकाटी केली तर काय येणार आहे? काय येणार आहे? बे पंचे 10 आणि बेसती 14 म्हणजे वजा 5/7 येणार आहे. म्हणजेच आपल्याला पहिला भागाकार मिळाला आहे ते म्हणजे वजा 10/14. त्यानंतर नंबर 2 मध्ये आपण पाहूया 3च्या पाड्याचा विचार करूया. 3 पाची किती होतात तर 15 होतात. 3 पाची 15. मग आपण वजा लिहूया 15ला आणि 3 पाची 15, 3 संग 18, 3 सत्त किती होतात तर 21 होतात. जर यांची काटाकाटी केली म्हणजे मी आताच तुम्हाला म्हणून दाखवलं आहे की 3 पाची 15 आणि 3 सत्त 21 म्हणजे वजा 5/7. तर आपण इथं लगेच ती संख्या लिहून घेऊया, वजा 15/21. तर याची काटाकाटी केल्याच्या नंतर आपल्याला अशी मिळणार आहे. त्याच्यानंतर 4च्या पाड्यामध्ये 5 नंबरला 4 पंचे किती आहेत तर 20 आहेत. 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत किती येणार आहेत तर 28 येणार आहेत. जर तुम्ही यांची काटाकाटी इथं काय करा मायनस चिन्ह देऊन घ्या, म्हणजे काय येणार आहे आपलं उत्तर तर 4 पंचे 20 आणि 4 सक 24, 4 सत 28 म्हणजे वजा 5/7 आपल्याला परत मिळालेला आहे. ती संख्या इथं 3 नंबरची लिहून घ्या, वजा 20/28. अशा पद्धतीनं आपण हे 3 भागाकार या ठिकाणी घेतलेले आहेत. कसे घेतले ते पण मी इथं सांगितलेलं आहे, लिहून घ्या. लागलीच आपण चौथा प्रश्न करूया. बघा खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. कोणत्याही 4 जोड्या घेऊन त्यातील संख्यांचे गुणाकार करा. तसेच 4 वेगळ्या जोड्या घ्या, म्हणजे ज्या संख्या आपण गुणाकारासाठी घेतल्या त्याच संख्या भागाकारात घ्यायच्या नाहीयेत. 4 वेगळ्या जोड्या घेऊन त्यातील संख्यांचा भागाकार करा. तर बघा खाली तुम्हाला मासे दाखवले आहेत आणि त्याच्या साईन सहित आपल्याला संख्या उचलायची आहे आणि 4 गुणाकार आणि 4 भागाकार करायचे आहेत. तर बघा या ठिकाणी आन्सर आपण चालू करत आहोत. तर सुरुवातीला आपण काय करूया, गुणाकाराच्या 4 जोड्या तयार करूया. आलं लक्षात? तर तुम्हाला बोर्डवर काय दिसत आहे, प्रश्न दिसतच आहे. मी आता काय करत आहे, तर संख्या घेत आहे. बघा, वजा 13 घेतले, वजा 13 गुणिले काय केले, अधिक 9 घेतले, वजा 13 अधिक 9. मग काय होणार आहे याचं उत्तर आपण काय करूया, नंतर करूया. अगोदर काय करू, आधी जोड्या या ठिकाणी तयार करून घेऊता. त्यानंतर बघा मी काय केलेलं आहे, तर अधिक 12 घेतलेले आहेत. तर अधिकचं चिन्ह दिलं तरी जमतंय, नाही दिलं तरी जमतंय. त्यानंतर अधिक 12 सोबत मी काय केलेत, वजा 8 घेतलेले आहेत. आपण या ठिकाणी गुणाकार करत आहोत. त्यानंतर तिसऱ्या जोडीला मी काय केलं, तर 41 अधिक मध्ये आहेत गुणिले 15 करते. तर गुणिले मध्ये काय करते, 15 करते, वजा 15. आलं लक्षात? तर तुम्हाला त्या ठिकाणी माशांच्या अंगावरचेच अंक घ्यायचे आहेत. 4 नंबरला काय घेते, तर परत परत ती संख्या येऊ नये याच्यासाठी मी वजा 37 घेते गुणिले वजा 28 घेते. तर गुणाकारामध्ये तेवढासा विचार करण्याची गरज लागणार नाहीये, परंतु भागाकारामध्ये मात्र आपल्याला काय करावं लागणार आहे, थोडंसं काय करणार आहे, डोकं चलवावं लागणार आहे. कारण की आपल्याला त्या संख्या अशा घ्याव्या लागतील, एकतर काय झालं पाहिजे, त्यांची काटाकाटी व्यवस्थित करता आली पाहिजे, त्याचबरोबर त्या दोन्ही संख्या एकाच पाड्यातील असतील तर आपली काटाकाटी काय होणार आहे, व्यवस्थित होणार आहे. आता मी काय करते, भागाकाराच्या जोड्या बनवून घेते. त्यानंतर मग आपण हे गुणाकार भागाकार संगच करूया. बघा भागाकार, आता भागाकार करताना डोकं असं चलवावं लागेल आपल्याला की दोन्ही संख्या काय झाल्या पाहिजेत, एखाद्या संख्येच्या पाड्यातील असल्या पाहिजेत. जसं की बघा, पहिली संख्या मी या ठिकाणी घेत आहे वजा 27 भागिले 9. त्यानंतर दुसरी संख्या घेताना थोडासा विचार करा. बघा, वजा 15 भागिले किती, वजा 18. का घेतले बरं हेच अंक, तर हे दोन्ही काय आहेत, 3च्या पाड्यामध्ये आहेत. त्यानंतर बघा, तर आपण 12 आणि 28 घेऊया. अधिक 12 आहेत भागिले 28, कारण या दोन्हीही काय आहेत, समसंख्या आहेत, म्हणजे आपण याला 2 ने भाग देऊ शकतो. त्यानंतर 4 नंबरला बघा, 4 नंबरला आता संख्या आपल्याला घ्यायची आहे, ती म्हणजे आपण घेऊयात वजा 24 घेऊता. त्यानंतर एखादी समसंख्या तुम्हाला कुठं दिसतेय का, तर या ठिकाणी मी 28 प्लस घेतलेले, तिथं 28 काय आहेत, मायनस आहेत. तर बघा आपण इथं 24 भागिले काय करूयात, 8 घेऊयात, वजा 8 आहेत आणि 24चं साईन पण काय आहे, तर वजा आहे. एकदा चेक करा बघा संख्या, वजा 27 अधिक 9 आहेत, त्याचबरोबर 15 कसे आहेत, तर 15 वजा आहेत, 18 पण वजा आहेत, त्यानंतर 12 अधिक आहेत आणि 28 वजा आहेत, वजा 24 आणि वजा 8. तर मी अशा संख्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आता आपण काय करूयात, अगोदर गुणाकार करूया, नंतर भागाकाराकडे जाऊया. बघा 13चा पाडा जर तुम्हाला येत असेल तर डायरेक्टली तुम्ही 13चा पाडा म्हणू शकता. म्हणजे 13 13 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 13 5 65, 13 संग 78, 13 सत्ती 91, 13 8 4 दर्श, 13 9 17 दर्श, म्हणजेच 117. आणि एक साईन काय आहे? वजा आहे, म्हणून वजा 17. आलं लक्षात? त्यानंतर या ठिकाणी काय आहेत? 12 आहेत, इथं 8 आहेत, एक अधिक आहेत, एक वजा आहेत, म्हणजे उत्तराला वजा चिन्ह येणार आहे. आता 12चा पाडा 8 पर्यंत म्हणा, तर 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 5 60, 12 सक 72, 12 सत्ती 84, 12 8 96, 12 8 96. तर मी इथं काय केलं? 96 घेतले. एका संख्येचं साईन मायनस असल्यामुळे मी इथं मायनस घेतलं. आता त्यानंतर बघा 41 गुणिले 15 आहे, तर त्याचा काही जास्त विचार करायचा नाही, त्याचा काय पाडा येत नाही म्हणून शांत बसायचं नाही, लगेच असं मांडायचं आणि त्यांचा गुणाकार करायचा. बघा 5 1 5, 5 चौक 20 अधिक 1 1 1 आणि 4 1 4. तर या ठिकाणी मांडल्याच्या नंतर यांची बेरीज झाली 5 1 आणि हे 6, म्हणजेच उत्तर काय मिळालं आपल्याला? 615 मिळालं. 615. आता बघा हे काय आहेत? एक अधिक आहे, एक वजा आहे, म्हणजे उत्तराला पण चिन्ह काय मिळणार आहे? तर वजा मिळणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी वजा 37 गुणिले वजा 28, मग यांचा गुणाकार मी इथं करून दाखवते, तिकडे तुम्हाला थोडंसं दिसत नाहीये. बघा वजा 27 आणि वजा, बरं साईन घेतलं नाही तरी चालेल, वजा वजा काय होणार आहे शेवटी अधिकच होणार आहे. बघा 7 8 56 किंवा 8 7 56, 56ला 6 हातचे आले 5, त्याच्यानंतर 8 3 24, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 24 आणि 5 किती होतात तर 29 होतात. 29ला 29 लिहून घ्या. 7 2 14, 14ला 4, हातचा आला 1, 3 2 6, 6 आणि 1 7. तर आता यांची काय करा, बेरीज करा, म्हणजेच 6 9 आणि 4 किती होतील तर 9 4 13 होतील, 13ला 3, हातचा आला 1, 7 आणि 2 9 आणि 1 10, म्हणजे काय उत्तर मिळणार आहे आपल्याला 1036. आता हे मोडून घेते मी आणि उत्तर लिहून घेते इथं 1036. आता बघा दोन्ही मायनस मायनस असल्यामुळे उत्तर आपल्याला प्लसच मिळणार आहे. त्यानंतर आपण आता काय करणार आहोत तर यांचा इथं भागाकार करणार आहोत. जसं की तुम्हाला मगाशी मी समजून सांगितलं त्या पद्धतीनं वजा 27 भागिले 9. तर बघा 9 1 9, 9 2 18, 9 3 27, म्हणजेच काय होत आहे 3चा भाग बसत आहे आणि वजा साईन एकाचा असल्यामुळं आपण वजा 3 लिहिलं. त्यानंतर बघा वजा 15 भागिले वजा 18, सॉरी बघा इथं आपण आता दोन्ही संख्येला 3 न भाग जातो, म्हणजे 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 संग 18, म्हणजे 3 5 15 आणि 3 संग 18, 6चा भाग बसला आणि वरी 5चा बसला. दोन्हींचा काय साईन काय आहे तर मायनस मायनस आहे म्हणून प्लस उत्तर आलं. त्यानंतर बघा इथं आहेत 12 छेद वजा 28. तर आता जास्त विचार न करता आपण काय करूयात, दोन्ही भागूयात, कारण की दोन्ही काय आहेत समसंख्या आहेत. तर बघा बेसख 12, बे एक बे आणि बेचोक 8. आता आपल्याला संख्या मिळाली 6/14. तर हे वजा असल्यामुळे आपण इथं वजा 14 धरूया. आणखीन काय होत आहे, दोन्ही संख्येला 2 भाग जात आहे, तर जात असेल तोपर्यंत घालायचा. म्हणजेच बघा भाग जात असेल तर तुम्ही जर भाग घातला म्हणजेच काय होणार आहे इथं बेत्रिक 6 आणि बेसती 14, म्हणजे आपल्याला उत्तर मिळणार आहे 3/-7. त्यानंतर पुढे जाऊया. याचं मी या ठिकाणी खालीच करते म्हणजे तुमच्या काय होईल लक्षात येईल. तर वजा 24 भागिले वजा 8. आता 8च्या पाडात 24 आहेत का, तर 8 1 8, 8 2 16, 8 3 24. किती नंबरला आहेत, 3 नंबरला आहेत, म्हणून या ठिकाणी उत्तर 3 येणार आहे. दोघांचं साईन मायनस असल्यामुळे प्लस उत्तर येणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर यामध्ये काही अडचण असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा.